महेशची कथा, महेशची पटकथा, महेश ॲक्टर, <laughs> महेशनी गाणं म्हटलंय. मला वाटतं बायकोचा रोल पण म्हणूनच त्यांनी मला दिला <laughs> म्हणून तू. पण मला म्हणजे कसं सांगू मी आता, आईनं मला लहानपणी सांगायची की तू आई झालीस की तुला कळेल म्हणून, आणि एक्झॅक्टली तेच मला हे पिक्चर करताना जाणवलं की एक टिपिकल आई असते जी मुलामध्ये आणि नवऱ्यामध्ये एक असतं ना, त्यांच्यामधलं जे एक चालू असतं मधलं, त्याच्यामध्ये कधी हा चिडला कधी तो चिडला, तर ती तो एक मधला दुवा असते. तो टिपिकल मी आहे, पण जेव्हा माझ्या नवऱ्याला एका कशाला उभं राहायला लागतं तेव्हा मी त्याच्या मागे असते. हे एक सिम्पल हे आहे.
नटसम्राटमध्ये याच पद्धतीची तुमची भूमिका होती, यात आणि यात काय फरक आहे असं?
बहुतेक महेशला आवडतं मी बिग बिग घातलेलं, असं पांढरे पिंढरे केस केलेले, त्याच्यामुळे तशीच दिली. पण नटसम्राटपेक्षा थोडी वेगळी आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये, ते तुम्ही बघा, त्याच्यात मला जरा हे वेगळी येते, तर त्याच्यामुळे छोटी आहे पण महत्त्वाची आहे, एवढं मी सांगेन.
तसं मराठी सिनेमा तर राहिलं नाही.
नाही, काय झालंय, मराठीचा सिनेमा इनफॅक्ट हल्ली हल्ली पुणे आमचं काय म्हणतात थोडासा सपोर्ट सिस्टम आहे. मराठी सिनेमा पुण्यात जरा चांगला, पुणे ठाणे ही मोठी सेंटर झाली आता. जेव्हा 4 थिएटर्स तुटली ना त्यावेळेला ती 40 झाली पण ना, आपण जी गेली त्याची कारणं असतील काही. आज with the advent of multiplexes लोकांना त्या कम्फर्टची सवय झाली आणि आता जी मोठी थिएटर होती म्हणजे त्याच्यात कॅपॅसिटी 90, 900 आणि 1000ची होती, त्याच्यात ते मेंटेन करणं खूप कठीण झालं यांना.
सवय झाली. 900 900 900.
बरं, तुमची कॉम्पिटिशन डायरेक्ट मल्टिप्लेक्सेसशी आहे, जिथे पुशबॅक चेअर्स आहे आणि आराम आहे, AC आहे चांगला, त्यामुळे त्याला आपण काही म्हणू शकत नाही. आणि प्रॉपर्टीचे भाव वाढलेत ना, आता करतात काय, थिएटरमधनं जेवढे मिळतात तेवढे त्यांना तिकडे एक बिल्डिंग बांधून त्याच्यात मला वाटतं 1000 पट कमवत असतील.
पण तुमच्या कलेक्शनवर त्याचा काही परिणाम काय नाही.
काही फरक पडलेला नाही, कारण मला थिएटरचाच खूप जण अवेलेबल. काय होतं एकेकाळी त्यावेळेला सिल्वर जुबली पिक्चर व्हायचे, 25 वर्षाची आठवण आहे.
हो, तुमचेच झाले.
हो, माझ्या इथे 50 आठवडे झाला आहे आई.
तुमचं शिवाजीराव भोसलेचं 21च्या 21 शो हाऊसफुल झालेले.
हो हो. काय झालंय आता, काय व्हायचं त्यावेळेला 4 शो असायचे, 12 3 6 9, थिएटर 20 एक समजा, 20 एक थिएटर 4 शो म्हणजे दिवसाला, म्हणजे सगळ्या 20 थिएटरला लागला तर 80 शो. आज दिवसाला 80 शोज होतात.
80 शो
त्यामुळे त्याला काही हे नाही आहे काही. आता
कलेक्शनवर काय?
मेधा मॅडम.
गाणं झालं ना ते पण मी नंतर ॲड केलं बॅकग्राऊंडला म्हणून. ह्या सिनेमामध्ये गाण्याचा काही स्कोपच नव्हता. हा सिनेमा म्हणजे मी खूप प्रयत्न केला कुठे गाणं येईल का, म्हटलं नाही, ते त्याच्या नरेशन त्याला त्याचं नरेटिव्हच डिस्टर्ब केलं असतं. तर फक्त हे गाणं म्हणजे मला बॅकग्राऊंडला मला वैभव जोशीने अप्रतिम लिहिलं आणि ते मला त्या ठिकाणी फिट बसलं म्हणून मी तिकडे गाणं केलं ते.
ह्याच्यामुळे काय झालंय, खूप लोक आहेत ज्यांना ना घरी पण कोणी ऐकत नाही त्यांचं, त्यांना ह्याच्यावर कमेंट करायला खूप आवडतं. ते कशावरही करतात. म्हणजे चांद्रयान गेलं तर त्यांचं तेही म्हणणं असतं की ते हे इंजिन लावलं असतं ते लवकर पोचलं असतं. काही संबंध नाही यांचा सायन्सशी, टेक्नॉलॉजीशी. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यावरती, अरे हा पिक्चरचा रिमेक आहे. म्हटलं बघ ना आधी शुक्रवारी बघ. आणि
नाही, बागबानच्या आधी मराठीमध्ये ऊन पाऊस नावाचा सिनेमा त्या पद्धतीचा राजापर्यंत चालू
नाही नाही, ऊन पाऊस नाही. मला वाटतं तू तिथे मी, तू तिथे मी हा पिक्चर, हो, त्याच्यावर ना बागबान केला.
तो नंतर तो हेच आपला स्मिता तळवलकर.